कळालेल्या बातमीनुसार अतिशय दुर्दैवी घटना. खरं तर कोणत्या भावनेने, कोणत्या शब्दाने दुःख व्यक्त करावं हे काहीच कळत नाही. कारण राज्याच्या राजकारणातला एक हिरा का ज्यांना आम्ही आमचं प्रेरणास्थान समजतो, ज्यांनी राज्याच्या राजकारणामध्ये खूप मोठा दबदबा निर्माण केला, ते आमचे आदरणीय अजितदादा आज आपल्यात नाहीत. दुर्दैवी घटना घडली, त्या घटनेने पूर्ण राज्यच नाही तर पूर्ण देश हादरला आहे. मी या स्वतः मी प्रशांत अभंग या दुःखात सहभागी आहे. मी जशी ही बातमी कळाली तसं मी माझी ज्या गटामध्ये माझा प्रचार चालू होता त्या गटामधून माझी प्रचार यंत्रणा थांबून घेतली आणि मी या दुःखामध्ये सहभागी आहोत. कारण हे कधीही न भरून येणारं हे दुःख आहे. खरं तर कसं सांगावं आणि कसं बोलावं हा आम्हाला पडलेला प्रश्न. परंतु दादांबद्दल बोलायचं म्हटलं तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत अविरत असं जनतेसाठी कष्ट करणारा हा माणूस. आता नक्की राज्याच्या राजकारणामध्ये काय होणार आहे हे मी आता सांगू शकत नाही, परंतु आमच्यासारख्या तरुणांना भविष्याची सुद्धा चिंता लागलेली आहे. कारण ज्यांच्याकडे बघून राजकारणामध्ये आलो, ज्यांच्याकडे बघून काही नेतृत्व करण्याचा निर्णय घेतला, तेच आज या जगात नाही आहेत. माझे अभंग परिवाराकडून दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि माझा आज चालू असलेला प्रचार मी याच ठिकाणी थांबवतो.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.